आषाढी वारी सोहळा सहा जुलै रोजी होणार असून आषाढी यात्रा सोहळ्याच्या अनुषंगानं यापूर्वी पालखी मार्ग, तळ व रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी पालखी सोहळा प्रमुखांकडून काही मागण्या व सूचना करण्यात आलेल्या होत्या. त्या सूचनांची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. तसेच पालखी सोहळ्याच्या विश्वस्तांकडून काही पालखी मार्ग व तळासंबंधी नवीन सूचना व मागण्या प्राप्त झाल्या असून त्या सर्व मागणीची पूर्तता देखील पालखी सोहळा जिल्ह्यात दाखल होण्यापूर्वी करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीबाबत केबीपी कॉलेज पंढरपूर इथं दहा मानाच्या पालख्यांचे विश्वस्त अध्यक्ष, सचिव यांच्यासोबत बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सार्वजनिक बांधकाम अधीक्षक अभियंता संजय माळी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, प्रांताधिकारी सचिन इथापे, सदाशिव पडदुणे, विजया पांगरकर, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, कार्यकारी अभियंता अमित निमकर, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अधिकारी अभियंता सोमशेखर हसापुरे, तहसीलदार सचिन लंगुटे, गट विकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. गतवर्षीच्या पालखी सोहळ्यासाठी पालखी मार्ग, तळ तसेच रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी प्रशासनाकडून करण्यात आलेल्या सोयी सुविधांबाबत पालखी सोहळा प्रमुखांनी समाधान व्यक्त केले. यंदा पाऊस जास्त होण्याची शक्यता असल्यानं पालखी तळाच्या सर्व ठिकाणी मुर्मीकरण करण्यात येणार आहे. मुरमाचे साठे ठेवण्यात येणार असल्यानं ऐनवेळी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी तात्काळ मुर्मीकरण केलं जाईल, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं आहे.
स्थलांतर केलं, वाचवलं.
काल काल रात्री कुरभावीला, माळशिरसमध्ये कुरभावीला सहा लोक अटकले होते नीरा नदीमध्ये आणि इंदापूर पास इंदापूर वरून आम्ही एनडीआरएफच्या टीम बोलवून रात्री तीन चाळीसला त्यांना रेस्क्यू केला. मी पण फोनवर होतो पूर्ण वेळ त्यांच्यासोबत. तहसीलदार स्पॉटवर होते, प्रांत मॅडम पण त्या ठिकाणी व्हिजिट केले होते. जे आमदार, खासदार सर्वांच्या सोबत आमच्या ऑलरेडी आम्ही फोनवर बोलत होतो. एनडीआरएफ ची टीमने त्यांना अं, तीन चाळीसला रेस्क्यू केला त्या स्पॉटवरून. ऍक्च्युली ते गोठामध्ये ते सहा लोक होते. त्यांना दुपारीपासून आमच्या टीम सांगत होता की तुम्ही इथून अ, निघून जा, पण ते ऐकले नाही. अ, आपल्या माध्यमाने मला सर्व जे सोलापूरचे नागरिक आहेत त्यांना मी विनंती करतो की जर जे लोकल स्थानिक प्रशासन आहे, तहसीलदार असतील, बीडीओ असतील, नायब तहसीलदार असतील, प्रांत असतील, पोलीस प्रशासन असतील, त्यांच्याकडून जर आपला एक आव्हान आलं की आपण कुठल्याही स्पॉट वरून निघून जा, इव्हॅक्युएट करायचे, तर आम- आम्हाला सहकार्य करा. आणि आज गुरसाळेमध्ये अ, एक साधू आणि तीन, एक साधू महाराज आणि दोन व्यक्ती एक मंदिरमध्ये, मला वाटतं की महादेव मंदिरमध्ये अडकले होते. ते बोट पासून दोन व्हॉलंटियर्स, कोळी समाजचे दोन व्हॉलंटियर्स आणि एक पोलीस कर्मचारी एक बोटमध्ये टाकून आम्ही, मला वाटतं की दोन तास अगोदर त्यांना पण आम्ही रेस्क्यू केलं आहे.
पाणी वाढू शकतंय का? उजनीची परिस्थिती कोण वाढते?
उजनी बघा, मायनस बावीस टक्के पर्यंत गेला होता, आता ते minus seven point six percent पर्यंत आलंय. खूप कमी दिवसात जवळपास पंधरा टक्के त्यामध्ये वॉटर लेवलमध्ये स्टोरेज झालाय.
उजनीमध्ये जे पाणीच्या पातळी असते ते फक्त आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊसवर निर्भर नसते. ते पुण्यामध्ये किती पाऊस झाला, वरती किती पाऊस झाला त्यावर पण तो अवलंबून असतो. पण आता काहीच मतलब जे जसं ऑलरेडी I am D ने संकेत दिला आहे की यावर्षी पाऊसच्या जे सरासरी आहे त्याचे एकशे सहा एकशे सात सात टक्के महाराष्ट्रामध्ये होणार. सोलापूरमध्ये एकशे सात एकशे आठ टक्के पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे आणि सातारामध्ये पण हीच परिस्थिती आहे. मला असं वाटते की ते पुन्हा हे असे जे मार्चमध्ये झाला, पंढरपूरमध्ये झाला, पुन्हा पुन्हा घडण्याची शक्यता आहे. आता प्रत्येक आज संध्याकाळी एक तहसीलदार आणि प्रांतीसोबत मी व्हीसी ठेवली आहे, त्यामध्ये कुठल्या कुठल्या वल्नरेबल स्पॉट आहे ज्या ठिकाणीतून इव्हॅक्युएट करण्याची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, तो ऑलरेडी आम्ही त्या व्हीसी मध्ये आम्ही आयडेंटिफाय करतो. बाकी एनडीआरएफ ची सोबत आम्ही टचमध्ये आहे. आमच्याकडे बोट्स आहेत, व्हॉलंटियर्स आहेत, त्या व्हॉलंटियर्सची ट्रेनिंग झाली आहे. प्रत्येक जे आमचे बोट आहे आणि जे लाईफ सेव्हिंग इक्विपमेंट आहे त्याची असेंब्ली असेंब्ली एकदम थोडे वेळेत कसा करायची त्याची पण ट्रेनिंग झाली आहे. म्हणूनच आम्ही मार्च आणि तुमच्या गोसाडेतून त्यांना आम्ही वेळेत काढू शकलो आणि त्याप्रमाणे त्याप्रमाणे आमची तयारी जी आहे तो आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.